सोमवारच्या मध्यरात्री उत्तमनगरमधनं पर्यटनासाठी सहा तरुण कोकणात निघालेले होते, पण ते कोकणामध्ये पोहोचलेच नाहीत. ही बातमी आहे रायगडमधल्या ताम्हिणी घाटातली. नमस्कार, मी ऋतुजा. ही बातमी आहे मन हेलावून टाकणारी. पुण्यातनं पर्यटनासाठी निघालेल्या सहा पर्यटकांच्या जीपचा अपघात झाल्याची घटना घडली आहे आणि ही जीप एका वळणावरती नियंत्रण सुटल्यामुळे थेट बाराशे ते पंधराशे फूट खोल दरीत कोसळली. Mangaon पोलीस स्टेशनच्या हद्दीत ताम्हिणी घाटामध्ये पोलीस चौकीच्या दोन किलोमीटर अंतरावरती तीव्र उतारावरती पुण्याहून आलेल्या सहा पर्यटकांची एम एच बारा Y N eight zero zero four ही थार गाडी तीव्र उताराचा अंदाज न आल्यानं थेट पाचशे ते सहाशे फूट. यामध्ये उत्तमनगर पुण्यातले सहा तरुण साहिल साधू गोटे, शिवा अरुण माने, ओमकार सुनील कोळी, श्री महादेव कोळी, प्रथम रावजी चव्हाण, पुनीत सुधाकर शेट्टी हे पर्यटनासाठी कोकणामध्ये येत असताना त्यांची गाडी खोल दरीत गेली आणि या सहा जणांचा कोकणामध्ये पोहोचण्याच्या आधीच मृत्यू झालाय. सोमवारच्या मध्यरात्री हे तरुण उत्तमनगरमधनं सहा तरुण कोकणासाठी निघालेले होते. आई वडील आणि नातेवाईक मंगळवारी दिवसभर त्यांचा संपर्क करत होते, पण त्यांचा संपर्क होतच नव्हता. त्यावेळी त्यांच्या आईवडिलांनी आणि नातेवाईकांनी त्यांची सगळ्या बाजूनं शोधाशोध करायला सुरुवात केली. तसंच कुठल्याही प्रकारे त्यांच्याशी संपर्क न झाल्यामुळे त्यांच्या नातेवाईकांनी पुण्यातल्या उत्तमनगर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांची तक्रारसुद्धा दाखल केली. Mangaon पोलीस स्टेशनला संपर्क करून ही माहितीसुद्धा सांगितली. दोन्ही पोलीस स्टेशनमधनं ह्या तरुणाचा शोध सुरू झाला आणि गुरुवारी वीस नोव्हेंबरला अखेर ह्या तरुणाचा शोध लागला. शेवटचं मोबाईल लोकेशन हे ताम्हिणी घाटामध्ये सापडलं आणि ह्या ठिकाणी Mangaon पोलिसांमार्फत ड्रोन कॅमेराच्या माध्यमातून शोध घेतला तेव्हा ही गाडी, थार गाडी खोल दरीत कोसळल्याचं चित्र कॅमेऱ्यामध्ये कैद झालं. पोलिसांनी ही माहिती तात्काळ रेस्क्यू टीमला दिली. शोध मोहीम राबवून त्या ठिकाणी शोध घेतला तेव्हा ही गाडी त्याच पर्यटकांची आहे असं प्राथमिक माहिती त्यानंतर समोर आली. या ठिकाणी घटनास्थळी Mangaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे, त्याचबरोबर S V R S S आणि रेस्क्यू टीम, शेलार मामा रेस्क्यू टीम हे घटनास्थळी दाखल झाले आणि ज्या ठिकाणी थार गाडीचा अपघात झाला अशा ठिकाणी रोपवेच्या सहाय्यानं शोध घेतला तेव्हा या अपघातामध्ये थार गाडीत असलेल्या सहाही जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. काल सकाळी सात वाजल्यापासून हे ऑपरेशन सुरू होतं. संध्याकाळी पाच वाजता एक मृतदेह दरीतनं बाहेर काढण्यात आला. घटनास्थळीचं स्वरूप अत्यंत धोकादायक, दाट जंगल आणि प्रचंड खोलीमुळे शोधकार्य सुद्धा फार अवघड झालेलं होतं. कठीण भूभाग, दाट झाडी आणि खोल दरी यामुळे रेस्क्यूला विलंब होत असला तरी सुद्धा पथकांकडून युद्ध पातळीवरती शोध सुरू होता. स्थानिक police, S D R F, S V R S S आणि रेस्क्यू टीम संयुक्तपणे शोधकार्य केले.